पनोरीतील 73 वर्षीय महिलेच्या खुनाचा छडा, दोन आरोपी अटक. कोल्हापूर LCB व राधानगरी पोलिसांची संयुक्त कारवाई. पनोरी, तालुका राधानगरी येथील पनोरी गावातील 73 वर्षीय वृद्धा श्रीमंती हरी रेवडेकर यांच्या क्लिष्ट खुनाचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 7 सप्टेंबर रोजी वृद्ध महिला घरी दिसून न आल्याने ग्रामस्थांनी शोध घेतला असता त्यांचे प्रेत गावातील गोबर गॅसमध्ये आढळून आले. डोक्यावर मारहाणीच्या जखमा असल्याने हा प्रकार खून असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी महिलेच्या दत्तक पुत्राने दिलेल्या फिर्यादीनुसार राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाची सूचना दिली. निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पथकाने तपास सुरू केला. मिरवणुकीच्या काळात गावातील नागरिक बाहेर असताना हा गुन्हा घडल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान अभिजित मारुती पाटील व कपिल भगवान पातले, दोघी वय 34, राहणार पनोरी, संशयित असल्याचे समोर आले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनीच खून केल्याची कबुली दिली. दोघेही बालपणीचे मित्र असून आर्थिक अडचणीमुळे त्यांनी वृद्ध महिलेचे दागिने लुटण्याचा कट रचला होता. अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीदरम्यान महिलेच्या घरी मागील दरवाजाने प्रवेश करून दागिने लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र महिलेने प्रतिकार केल्याने तिच्या डोक्यात मारहाण करून तिचा खून करण्यात आला. त्यानंतर प्रेत साडीत गुंडाळून गोबर गॅसमध्ये टाकण्यात आले. या कारवाईत पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, विनोद कांबळे, राम कोळी, रोहित मर्दाने यांनी मोलाची भूमिका बजावली. आरोपींना राधानगरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.